आम्ही या ठिकाणी जळगावच्या PWD कार्यालयात आलेलो आहे. सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता आपला प्रशांत सोनवणे यांना भेटायला आलो होतो. ही चौथी वेळ इथं येण्याची. तर आम्ही नागरिक आणि हे पब्लिक वर्क डिपार्टमेंट आणि पब्लिकसाठी काहीच करत नाही असं मला दिसतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की पब्लिक वर्क डिपार्टमेंट हे पब्लिकच्या हिताचं असलं पाहिजे आणि जी काही तुम्ही समजा जशी टेंडर नोटीस काढतात ऑनलाईन, तसं तुम्ही तुमची वर्क ऑर्डर जी होती ती प्रत्येक माणसाला त्याची किंमत चे रक्कम घेऊन देऊन टाका. समजा एक माणूस आला, मला वर्क ऑर्डर पाहिजे अमुक कामाची, घ्या 2 रुपये द्या त्याला. दुसरा आला, मला 4 पाहिजे, घ्या 10 रुपये द्या त्याला. म्हणजे काय होईल, पब्लिकला माहिती पडलं पाहिजे की आमचे PW department कुठे कुठे कसं कसं काम करतं. आता हे जर पब्लिकला कळत नसेल, त्यामुळे काय होतं की आमदार खासदार जे ना हे चोऱ्या करतात, खाऊन जातात आणि आम्ही दोष तुमच्या इंजिनियर लोकांना देतात. तुमच्या इंजिनियर लोकांमध्ये एवढी हिंमत नाही आमदार खासदाराचा विरोध करू शकता असं, पण आमच्यात हिंमत आहे. आम्ही आमदार खासदारांच्या कानपटीत चपलीने मारतो आरामखोरांच्या. आणि म्हणून मी असं म्हणतो की तुम्ही बांधवांनो नोकऱ्या करत असताना किमान एवढं भान ठेवा, आपी बी गाव शिवचे आहेत, कोणी जळगावचा, कोणी धुळ्याचा, कोणी नाशिकचा, कोणी अमरावतीचा, तर तुम्ही लोकांनी आमच्याशी बांधिलकी ठेवा, कारण तुमचे बी पोरासोरांचे लग्न विवाह आमच्याही गावाशिवाशी होणार आहेत. आणि म्हणून तुम्ही आमदार खासदारांच्या आरामखोरांच्या नांदी लागू नका. तुमची जी काही वर्क ऑर्डर निघेल ती प्रत्येक माणसाला देऊन टाका. आणि हे पण सांगतो मी सोनवणे साहेबांना की तुम्हाला खूप सर्व्हिस झाली, रस्त्यामध्ये तुमच्या खडी किती, रेती किती, सिमेंट किती, डांबर किती ते नका मोजू. रस्त्याची लांबी, रुंदी आणि खोली त्याचं माप तुम्ही दिलं पाहिजे आणि ते तुम्ही देत नाही. त्यामुळे मग आम्ही काय प्रत्येक रस्त्याच्या खोदून खड्या मोजायच्या का डांबर मोजायची का रेती मोजायची का सिमेंट मोजायचं, हे सुद्धा चिटिंग आहे. आता बदल झाला पाहिजे, आपला जो कारभार आहे ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आणि म्हणून माझं अपील आहे, म्हणून मी साहेबांना पत्र द्यायला आलो होतो की याच्यापुढे वर्क ऑर्डर मागेल त्याला 1 मिनिटात वर्क ऑर्डर मिळाली पाहिजे. कशी मिळते? कम्प्युटरमध्ये शोधलं, बटन दाबलं की लगेच प्रिंट बाहेर निघते. त्याच्याकडे तुम्ही पैसे घ्या ना, आम्ही ते सात बाराचे पैसे देतो का नाही तलाट्याला, तो तलाट्याला लगेच देऊन टाकतो सोयी घसरून. तसं तुम्ही पण दिलं पाहिजे. आणि याच्यापुढे ही सूचना ध्यानात ठेवा, पब्लिक वर्क डिपार्टमेंट हे पब्लिकच्या हिताचं आहे. तुम्हाला नोकऱ्या लागल्या, चांगला पगार मिळाला, तुम्ही गाडी मोटर घ्या, मजा मारा, खा प्या, कुठेतरी इंग्लंड अमेरिका फिरा बायका पोरांसहित. पण एक मात्र लक्षात घ्या, सेवा ही जनतेची झाली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यातून तुम्हाला थोडंफार मेवा मिळाला हा तुमचा हेतू, पण तितका नका मिळू की जेणेकरून आमचे रस्ते खराब होऊन जातील.